नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सहकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सहकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारकडनं अर्थ सहाय्य देण्यात येत आहे. तर याबाबत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने घरबसल्या KYC करू शकतात, ते तुम्हाला या व्हिडिओप्रमाणे मी त्या KYCची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला KYC करण्यासाठी एक ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. UATSCagridbt.mahait.gov.in या ऑफिशियल साईटवरती तुम्हाला यायचं आहे. ऑफिशियल साईटवरती तुम्ही आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला राईट साईडला तुम्ही बघू शकतात की इथे तुम्हाला लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस तुम्हाला अशा पद्धतीने दोन ऑप्शन दिसतात. तर या ठिकाणी डिस्बर्समेंट स्टेटस जे आहे तिच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक नवीन पॉपअप येईल, ज्यावरती डिस्बर्समेंट स्टेटस म्हणून असेल आणि "Enter your Aadhaar card number". तर इथे तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे त्याला तुमचा मोबाईल नंबर हा संलग्न असणं गरजेचं आहे, कारण की याच्यावरती तुम्ही बायोमेट्रिक किंवा OTP प्रमाणे तुम्हाला हे KYC करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला खालती जो कॅप्चा आहे तो जसा तसा तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. कॅप्चा तुम्ही एंटर केल्याच्या नंतर ऑथेंटिकेशन टाईप्स, तर या ठिकाणी OTP किंवा बायोमेट्रिक. जर तुमच्याकडे बायोमेट्रिकचा ऑप्शन नाही आहे तर OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे. OTP ऑप्शनला क्लिक केल्यानंतर गेट आधार OTP यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर थोडं तुम्हाला वेट करायचं आहे, जिच्यावरती तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP जाणार. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की तुमच्या मोबाईलवरती OTP अशा पद्धतीने सक्सेसफुली सेंड झालेला असेल. तर OTP तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती जो सेंड झाला आहे तिथे तुम्हाला पॉपअपला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जो तुमचा रजिस्टर मोबाईलवरती OTP आला आहे तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. एंटर OTP या ठिकाणी तुम्ही तुमचा जो OTP आहे तो OTP enter करायचा आहे. एंटर केल्याच्या नंतर गेट डेटा या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता गेट डेटा तुम्ही या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर थोडं त्या ठिकाणी लोड होईल आणि जेव्हा गेट डाटा या बटनावरती तुम्ही क्लिक करता, तर या ठिकाणी तुमचा जो OTP submit झाल्यानंतर तुमची जे eKYC आहे, अशा पद्धतीने सक्सेसफुली सबमिट होते. आता या ठिकाणी हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज याला अधिकाधिक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.